पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचा छुपा पाठिंबा आहे का? jayant patil यांचा संतप्त सवाल. राज्यातील प्रमुख शहरांपैकी एक असलेल्या पुण्यामध्ये काल खळबळजनक घटना घडली आहे. शहरात भर चौकात गोळ्या घालून एकाची हत्या करण्यात आली. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचा छुपा पाठिंबा आहे का, असा सवाल या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी केला आहे. पुणे शहरात भर चौकात एका व्यक्तीची गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. गेल्या काही वर्षात पुण्यातील टोळी युद्धाने परिसीमा गाठली आहे. पुण्यातील अंमली पदार्थांचे साठे सापडण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. विद्येचे माहेरघर असणारे पुणे सत्ताधारी आणि यंत्रणेच्या नाकर्तेपणामुळे देशभर बदनाम होऊ लागले आहे, अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी दिली. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.